नमस्कार, मी प्राध्यापक श्री C K Shinde, कैलासवासी गुरुदयाल सिंग राठोड उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ब्राह्मणी गराडा येथून बोलतोय. प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, इयत्ता अकरावीसाठी प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि एक विशेष सूचना, इथे ऑनलाईन प्रवेश नाही. उच्च माध्यमिक आश्रमशाळांसाठी जुनीच पद्धत लागू आहे, म्हणजेच तुम्हाला कॉलेजमध्ये प्रत्यक्ष उपस्थित राहून प्रवेश घ्यावा लागेल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. शाखा कला व विज्ञान. निवासी आणि अनिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. आमची आश्रमशाळा हे फक्त शिकण्याचं ठिकाण नाही, ते घडवण्याचं ठिकाण आहे. गावागावातील प्रतिभावंत लेकरू इथं येऊन तेजस्वी होतं. लक्षात ठेवा, प्रवेशासाठी लागणारी कागदपत्रे: टी सी व मार्कशीट मूळ प्रत आणि तीन झेरॉक्स, आधार कार्ड विद्यार्थी व पालकांचे, पासपोर्ट साईज फोटो चार. मर्यादित जागा, पहिला येतो त्याला संधी. म्हणून वेळ दौडू नका, कारण प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच तुम्ही निर्णय घ्या, कारण आजचा प्रवेश म्हणजेच उद्याच्या यशाची पहिली पायरी. अधिक माहितीसाठी संपर्क करा: मुख्याध्यापक श्री शेखर मांडे सर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर एकाहत्तर दहा. प्रवेश विभाग प्रमुख प्राध्यापक एस बी परसे सर, अठ्ठ्याण्णव बावीस शून्य दोन सत्तावन्न एक्कावन्न. प्रवेश अर्ज प्राध्यापक C K Shinde सर, चौऱ्याण्णव एकवीस तेहतीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी. वसतिगृह अधीक्षक श्री बी जी जाधव सर, नव्याण्णव सत्तर त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी दहा. शिकण्यासाठी आदर्श, घडवण्याचा उत्तम पर्याय, कैलासवासी गुरुदयालसिंग राठोड उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ब्राह्मणी गराडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.